नमस्कार मंडळी, गावरान तडका या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे आंब्याच्या कोईची सुपारी. तर सध्या उन्हाळ्याचे दिवस आहे आणि सध्या आता लोणच्याचा सीझन चालू आहे. तर आपण लोणचे करण्यासाठी ज्या कैऱ्या फोडतो त्याच्यात आज जी कोई निघते आपण तिची आज मस्त सुपारी बनवणार आहे. तर आपण बघू शकता, आपण साहित्यामध्ये आंब्याच्या कोई घेतलेल्या आहे, त्याच्यानंतर आपण हा ओवा घेतलेला आहे, त्याच्यानंतर आपण हे काळं मीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला एवढंच साहित्य लागणार आहे, ह्या तीनच वस्तू आपल्याला लागणार आहे, आपण बघू शकतात. तर आता चला पुढची प्रोसेस काय आहे आपण ते पाहूया. सर्वप्रथम आपण ह्या ज्या आंब्याच्या कोई आहे आपण बघू शकतात, ह्या मी धुवून घेतलेल्या आहे, तुम्ही ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे आणि याच्यानंतर आपल्याला कुकरमध्ये उकडून घ्यायचे आहे. तर चला आपण गॅसवर मस्त कुकर ठेवून याला उकडून घेऊ. तर आपण बघू शकता, आपण गॅसवर एक कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये आपण थोडंसं पाणी टाकलेलं आहे, कारण की आपण पाणी थोडंच टाकलेलं आहे, कारण की आपल्या कोई ह्या खूप कमी आहे, याच्यासाठी आपण थोडं पाणी टाकलेलं आहे. जास्ती पाणी टाकायचं नाही, कारण की जास्ती पाणी टाकलं तर आपल्या पाण्यात मीठ टाकायचं आहे आणि आपण जास्ती पाणी टाकलं तर ते मीठ कमी पडते मग, आणि आपल्या कोयला नीट मीठ लागत नाही. तर त्याच्यासाठी आपण याच्यात थोडं पाणी टाकलं आणि आपलं पाणी गरम झालं की आपण आपल्या याच्यात कोई टाकून घेणार आहे. तर आपण बघू शकता, आपलं जे पाणी आहे हे गरम झालेलं आहे आणि आपण ह्याच्यात सगळे आपल्या कोई आहे हे आपण त्याच्यात टाकून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता, आपण या प्रकारे ह्या सगळ्या कोई टाकलेल्या आहे आणि याच्यानंतर आपण आपल्या याच्यात आता मीठ टाकणार आहे. तर जे मीठ आहे आपण हे सर्व मीठ टाकणार नाही, आपण अर्धच मीठ याच्यात टाकणार आहे आणि अर्ध मीठ आपण नंतर वरून लावायला ठेवून देणार आहे. आणि आता याची आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तर आता आपण आपल्या ज्या कोई आहे त्या उकडायला ठेवलेल्या आहे आणि जोपर्यंत त्या कोई उकडून होते तोपर्यंत आपण जे आपला ओवा आहे हा आपण थोडासा बारीक करून घेऊ. तर आपण खलबत्त्यात टाकलेला आहे तो आणि आपण हा बारीक करायचा आहे, पण हा एकदम याची पेस्ट करायची, थोडा दरदरा करायचा आहे. चला आपण याला काढून घेऊ. तर आपण बघू शकता, आपण आपला जो ओवा आहे तो थोडासा दरदरा असा काढून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर तो आपण वापस आपल्या वाटीत काढून घेणार आहे. तर आपण बघू शकता, आपण या प्रकारे हे मस्त असं काढून घेतलेलं आहे आणि आता आपण आपल्या ज्या कोई आहे ते उकडायचं.
तर आपण बघू शकता, आपल्या ज्या कोई आहे हे शिजून झालेले आहे. आपण याच्यात 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे आणि ते कुकर आपण थंड सुद्धा करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण हे कुकर उघडत आहे. तर आपण बघू शकतात हे असं शिजलेले आहे. तर आपण बघू शकतात ह्या प्रकारे आपले शिजले. आता आपण हे सगळे याच्यातलं पाणी वेगळं करून घेणार आहे आणि हे पाणी फेकून द्यायचं आहे आपल्याला. तर आपण ही चाळणी घेतलेली त्याच्यात हे सगळं ओतून द्यायचं आहे आपल्याला. ठीक. तर आपण बघू शकता, आपल्या ज्या कोई आहे त्यातलं आपण पाणी हे वेगळं करून घेतलेलं, हे सगळं पाणी खराब आहे, हे फेकून द्यायचे. आणि ह्या ज्या कोई आहे ह्यात आपल्याला एका ताटलीत काढून घ्यायचे. आपण चांगले 1-2 मिनिटं चांगले निथरू दिलेले आहे ते पाणी. ओव्याची पावडर आहे ती आपल्याला याच्यात टाकायची आहे आणि याचे जे प्रमाण आहे हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कमी जास्ती मीठ आणि ओव्याचं पण.
आणि जर ह्या फोडी काही आपल्या मोठ्या असतील तर ह्या कापूनसुद्धा घ्यायच्या आपल्याला शिजवल्याच्या नंतर. तर आपल्या काही जास्ती मोठ्या नव्हत्या म्हणून आपण त्या कापल्या नाही आहे. आणि याच्यानंतर आपण जे मीठ थोडंसं ठेवलं होतं हे सुद्धा आता याच्यावर आपण टाकणार आहे. हो, तर मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. थोडं जास्ती झालं तरी चालते, कारण की वाळल्याच्या नंतर हे जे वरून टाकलेलं मीठ आहे हे थोडं निघून जाते. तर चला आता आपण हे टाकलेलं आहे, हे दोन्ही मस्त आपण मिक्स करून घेणार आहे. आणि याच्यानंतर आपल्याला चांगलं उन्हात 3-4 दिवस जोपर्यंत हे कडक होत नाही तोपर्यंत आपल्याला ही वाळवायची आहे. तर चला आता आपण याला उन्हात ठेवून वाळवून घेऊ.
तर आपण बघू शकता आपण किती सहज प्रकारे ही सुपारी बनवलेली आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.